नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि सेलू येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7375 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7450 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7450, सरासरी दर आहे 7350. पावसात भिजलेल्या कापसाला 6300 ते 7000 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये 7450 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7470 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे 7470, सरासरी दर आहे 7000 ते 7400. पावसात भिजलेल्या कापसाला 6500 ते 6900 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, दिनांक 26/2/2024 रोजी सोमवारला कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी कापूस लिलाव बंद आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.